आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथील एकोणीस वर्षाखालील महिला क्रिकेटर विश्वचषकात भाविका आहिरे हिचे यशस्वी योगदान दिले आहे व बागलाणचे नाव चमकले आहे. बागलाण तालुक्यातील लखमापूर गावचे भूमिपुत्र व सध्या पुणे येथे वास्तव्यास असलेले मनोज आहिरे यांची कन्या भाविका आहिरे हिने एकोणीस वर्षाखालील महिला क्रिकेट विश्वचषकात जबरदस्त कामगिरी करत लखमापूरसह परिसराचा नावलौकिक वाढवला आहे. यशस्वी होण्याची जिद्द आणि परिश्रम यांच्या बळावर भाविकाने विश्वचषकात आपले स्थान मिळवले. या संपूर्ण दौऱ्यात यष्टीरक्षक म्हणून भूमिका पार पाडत असताना तिने चमकदार कामगिरी केली. भाविकाला लहानपणापासूनच क्रिकेटचे वेड होते. तिच्या या आवडीला पालकांनी पाठबळ दिले व भाविकाने देखील त्यांचा विश्वास सार्थ ठरवला. यापूर्वीही भाविकाने विविध देशांतर्गत स्पर्धा यशस्वी कामगिरी केली आहे. भाविकाच्या यशाबद्दल बोलताना भाविकाचे काका आणि लखमापूर येथील साई international school and junior college लखमापूरचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत आहिरे यांनी भाविकाचा हा प्रवास अतिशय खडतर असून सतत व चिकाटीच्या जोरावर तिने हे यश मिळवले आहे. भाविका बागलाणसह संपूर्ण देशाची शान आहे. तिचा हा प्रवास विविध क्रीडा प्रकारात यश मिळवण्यासाठी परिश्रम घेणाऱ्या क्रीडापटूंसाठी नक्कीच प्रेरणादायी असून शालेय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी भाविका तिचे पालक व प्रशिक्षकांना आमंत्रित करणार असल्याचे सांगितले. भाविकाच्या यशाबद्दल संपूर्ण लखमापूर सह परिसरातून तिच्यासह समस्त आहिरे परिवारावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.